नमस्कार मित्रांनो, प्रत्येक रात्र काहीतरी नवीन बदल घेऊन येते. पण आजची रात्र साधी नाही, ही आहे एक दैवी खूण, एक आकाशीय संकेत. आजपासून सुरू होत आहे असा एक अद्वितीय आणि दुर्मिळ कालखंड, ज्याची प्रतीक्षा स्वतः भाग्याने केली होती. कारण पूर्ण 61 वर्षांनंतर असा विलक्षण संयोग घडत आहे, जेव्हा माता दुर्गा आपली असीम कृपा 6 विशेष राशींवर अशा प्रकारे बरसवणार आहे, जशी कोरड्या धर्तीवर अमृताची वर्षाव होते. तीच माता दुर्गा जी शक्तीचे मूर्त स्वरूप आहे, जी रक्षणकर्ती आहे, जी संकटांचा नाश करून भक्तांना प्रत्येक टप्प्यावर संबल देते. यावेळेस माता इतक्या प्रसन्न झाल्या आहेत की फक्त 6 राशींच्या लोकांचे आयुष्य बदलून टाकणार आहे. त्यांच्या प्रत्येक वेदना, अडथळे आणि तंगाई आता इतिहास ठरणार आहे. कारण या शुभ संयोगामुळे या राशींना 3 अनमोल दान मिळणार आहेत: स्थैर्य, सुख आणि समृद्धी. माता दुर्गेची कृपा आता या भाग्यवानांना अशा मार्गावर नेईल जिथे कठीणाईंचं नावही उरणार नाही, जिथे धनसंपत्तीचा वर्षाव होईल आणि प्रत्येक श्वासासोबत नवी ऊर्जा, नवी सुरुवात जाणवेल. आता प्रश्न असा आहे, कोण आहेत हे भाग्यवान? कोण आहे ते लोक ज्यांच्या नशिबाची चावी उघडायला स्वतः जगदंबा पावल्या आहेत? हाच आहे या रहस्याचा उलगडा, जो आपण या विशेष क्षणी जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, जर खरंच तुमच्या मनात माता दुर्गेबद्दल श्रद्धा असेल तर या क्षणी फक्त एक भावपूर्ण जय माता दुर्गा मनोमन उच्चारा, कारण माता फक्त मनातील खरी भावना ऐकतात. आता सुरू करूया त्या 6 भाग्यशाली राशींचा प्रवास, ज्यांच्यावर पुढील 61 वर्षे माता दुर्गा स्वतः कृपावर्षाव करणार आहे. हा क्षण आहे जेव्हा नशिबाची दिशा बदलते आणि जीवनाला नवीन गती मिळते. पहिली भाग्यशाली रास, कन्या रास. प्रिय कन्या राशीचे जातकांनो, तुमच्या आयुष्यात आता नवी पहाट उगवणार आहे. आजवर जे थांबलेले होते, जे अडथळे समोर येत होते, ते आता वेगाने दूर होऊ लागतील. यावेळेस तुमच्या प्रत्येक पावलावर माता जगदंबेचा आशीर्वाद असणार आहे. व्यवसायात ज्या अडचणींमुळे प्रगती थांबली होती, त्या आता नाहीशा होणार आहेत. तुमच्या मेहनतीचे ते फळ मिळणार आहे, ज्याची प्रतीक्षा तुम्ही अनेक वर्षांपासून करत होता. अचानक धनलाभाचे नवे दरवाजे उघडतील. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा फायदा होईल, तर नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ भेटीसारखा ठरेल. ज्यांना नवी नोकरी किंवा प्रमोशनची अपेक्षा होती, त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. कौटुंबिक जीवनातही आनंदाची भर पडेल.
जीवनसाथीशी संबंधित एखादी आनंदवार्ता तुमच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरेल. कुटुंब आणि प्रेम या दोन्हींचा समतोल साधला जाईल आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ विशेष शुभ आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल, परीक्षेत यश मिळेल. जे विद्यार्थी परदेशगमनाचे स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठीही आता नवे मार्ग खुलणार आहेत. एकूणच कन्या राशीचे जातक आता एका नव्या आणि समृद्ध आयुष्याच्या दिशेने वाटचाल करणार आहेत. जो लोक नवीन घर घेण्याचा किंवा वाहन घेण्याचा विचार करत आहेत त्यांना आता देवी मांचे पवित्र संकेत जाणवायला सुरुवात होणार आहे. प्रिय कन्या राशीचे जातक, आतापर्यंतच्या सर्व तणाव आणि अडचणी आता मागे पडणार आहेत. माता दुर्गा तुमच्या सोबत आहेत. आता फक्त तुम्हाला पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने ही नवीन यात्रा स्वीकारावी लागणार आहे. दुसरी भाग्यशाली रास मेष राशी. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात आता एक शुभ आरंभ होणार आहे. हा आरंभ असा आहे जो प्रत्येक अंधकार नष्ट करून उजाळा फळवेल. तुम्ही अनुभवणार असलेले बदल साधे नाहीत, हे जीवनातील एक क्रांतिकारी वळण आहे. माता दुर्गेच्या कृपेने आता तुमची प्रत्येक छाया प्रकाशात परिवर्तित होईल. तुमची प्रतिष्ठा, सन्मान आणि सामाजिक प्रभाव वाढेल. लोक आता तुमच्या मेहनतीला, तुमच्या विचारांना आणि लग्नाला ओळख देतील. असे जाणवेल जणू स्वतः माता दुर्गेने तुमचे नाव आपल्या त्रिशूलावर कोरले आहे. अधुरे काम पूर्ण होतील, थांबून असलेल्या योजना पंख घेऊन उडतील. नवीन व्यवसाय, प्रोजेक्ट किंवा कोणतीही नवी सुरुवात, सर्व ठिकाणी यश तुमचे पाऊल चाटेल. धनाचे नवीन स्रोत खुलतील, व्यवसायात अचानक मोठा नफा मिळेल. नवीन घर किंवा वाहन घेण्याचा विचार करत असाल तर हे अत्यंत शुभ काळ आहे, कारण आता तुमची मंजिल स्वतः माता दुर्गा ठरवत आहे. कुटुंबात आनंद, शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. घरात सुखसमृद्धी भरभराटीने येईल आणि नाती अधिक गहिरे होतील. मेष राशीच्या प्रिय मित्रांनो, येणारा प्रत्येक क्षण आता एक शब्दाने सांगता येईल, देवी संकल्प. साहस ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि माता दुर्गेच्या चरणी पूर्ण समर्पणाने पुढे चला. तुमचे प्रत्येक पाऊल आता विजयाकडे नेणार आहे. तिसरी भाग्यशाली रास तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील संतुलनाच्या शोधाचा उत्तर आता स्वतः माता दुर्गा देणार आहे. देवीच्या कृपेने तुमच्या चारही बाजूंना एक दिव्य ऊर्जा निर्माण झाली आहे, ज्यामुळे तुमची झोपलेले नशीब जागृत होऊ लागले आहे.
आता असा काळ आला आहे जेव्हा समाज फक्त तुमच्या गोष्टी ऐकणार नाही, तर तुमच्या विचारांना, मेहनतीला आणि निर्णयांना सन्मान आणि गंभीरतेने मान्यता देईल. करिअर असो वा वैयक्तिक जीवन, प्रत्येक क्षेत्रात तुमच्या समोर नवे मार्ग आणि प्रकाश उघडतील, जणू अंधारात अचानक दुर्गा ज्योती प्रज्वलित झाली असेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ अनमोल ठरणार आहे. व्यवसाय विस्ताराचे प्रबल योग बनले आहेत आणि नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन व वेतनवाढ रूपात माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद मिळेल. कुटुंबात प्रेम वाढेल, नाती अधिक गहिरे होतील आणि मनात समाधान व संतोष मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ वरदानासारखा आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि यश तुमच्या पायांना चाटेल. तूळ राशीच्या प्रिय मित्रांनो, हीच वेळ आहे जेव्हा माता दुर्गा स्वतः तुमच्या भाग्याच्या पानांवर लेखन करत आहे. आता तुमचे जीवन अधिक संतुलित, स्थिर आणि सुखद होईल. चौथी भाग्यशाली रास मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात लवकरच प्रकाशाची पहिली किरणे उतरायला लागणार आहेत. अनेक वर्षांपासून जी नवीन सुरुवात तुम्ही शोधत होता, ती आता माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या दारावर दस्तक देत आहे. आर्थिक जीवनातील अडचणी ज्या प्रयत्नांनंतरही हलत नव्हत्या, आता स्वतः दूर होतील. तुमचे कार्य गती घेईल आणि यश असे येईल की केवळ तुम्हाला नव्हे, तर संपूर्ण कुटुंबाला गौरव व सन्मान प्राप्त होईल. धनप्रवाह सर्व दिशांनी सुरू होईल, जुने स्रोत बळकट होतील आणि नवीन स्रोत अचानक प्रकट होतील. जणू माता स्वतः म्हणत आहे, तुझे धन आणि भाग्य परत आले आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी आय वाढीची व प्रमोशनची खात्री आहे. व्यवसायात तुम्हाला मिळणार आहे असा लाभ ज्याची कल्पनाही केली नव्हती. प्रिय मिथुन राशीचे मित्रांनो, आता तुम्ही ज्या दिशेने पाऊल टाकाल तिथे फक्त तीन गोष्टी तुमची वाट पाहत असतील: देवी संकल्प, यश आणि समृद्धी. तुमचा प्रत्येक दिवस आता नवीन पहाट घेऊन येईल आणि प्रत्येक रात्रीत नवीन आशा जणू आपल्या आयुष्यात उजळणार आहे. पाचवी भाग्यशाली रास कर्क राशी. कर्क राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात आता माता दुर्गा स्वतः नवीन मार्ग उघडणार आहेत. हा काळ आहे जेव्हा जगदंबा तुमच्या जीवनाची कथा स्वतः लिहितील. आर्थिक दृष्टिकोनातून प्रबळ योग निर्माण झाले आहेत. आतापर्यंत जी आर्थिक चिंता तुम्हाला त्रस्त करत होती, ती माता दुर्गेच्या कृपेने संपुष्टात येईल. ज्यांनी आतापर्यंत नोकरी मिळवली नव्हती, त्यांना शुभ वार्ता मिळणार आहे.
संतानसुखाची प्रतीक्षा करणाऱ्यांसाठी ही वेळ त्यांच्या स्वप्नांची सत्यता घेऊन येईल. प्रेम संबंध अधिक गहिरे, स्थिर आणि विश्वासपूर्ण होतील. तुमची प्रतिष्ठा आणि मानस वाढेल. समाजात लोक तुमचे विचार मान्य करतील आणि ज्यांच्या संधीची तुम्ही प्रतीक्षा करत होता त्या आता स्वतः तुमच्याकडे येतील. थांबलेले काम पूर्ण होतील, जुने गुंतवणुकीतून अचानक लाभ मिळेल, धनाचे नवीन स्रोत खुलतील आणि घरात हस्तखेलत आनंदाचे वातावरण कायम राहील. नवीन घर किंवा वाहन घेण्याचा विचार आता साकार होईल. प्रिय कर्क राशीचे मित्रांनो, तुमच्या जीवनातील प्रत्येक दिशा आता माता दुर्गेच्या आशीर्वादाने प्रकाशमान होणार आहे. सहावी भाग्यशाली रास वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, आता त्या अंतिम पण अत्यंत सौभाग्यशाली राशीची वेळ आली आहे, ज्यांच्या जीवनात माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद नवीन युगाची सुरुवात करणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी एका सुवर्णिम अध्यायासारखा असेल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश तुमचे पाऊल चाटेल, धन, मानस आणि समृद्धी तुमच्या आयुष्याचा कायमचा भाग होतील. व्यवसाय विस्तारेल आणि नोकरी करणाऱ्यांना मिळेल ती ओळख ज्याची ते खूप दिवस वाट पाहत होते. कुटुंबात सौहार्द आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि यश तुमच्या पायांना चाटेल. माता दुर्गेच्या कृपेने प्रत्येक अडथळा दूर होईल आणि तुमच्या जीवनाचा नव्या अध्यायात शांती, सुख आणि संपन्नतेने भर जाईल. प्रिय वृषभ राशीचे मित्रांनो, ही वेळ आहे जेव्हा तुमची श्रद्धा भक्तीमध्ये रूपांतरित करायची आहे, कारण आता माता दुर्गा स्वतः तुमच्या जीवनाची दिशा बदलायला आल्या आहेत. मित्रांनो, आता तुम्ही जाणून घेतले की त्या 6 भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर येणाऱ्या 61 वर्षांपर्यंत माता दुर्गेची विशेष कृपा राहणार आहे. जर तुमचे नाव यात समाविष्ट आहे तर माता दुर्गेचा आशीर्वाद तुम्हाला नवे सुख आणि समृद्धी देईल. आणि जर तुम्ही माता दुर्गेवर खरी श्रद्धा ठेवता तर या व्हिडिओला भक्तिभावाने लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण मनाने लिहा जय माता दुर्गा. तुमची आस्था मातापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता दुर्गा.